राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
महायुतीमधून जे जे पक्ष निवडणूक लढवित आहेत त्यातून आमचा महत्वाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे, या पक्षाचे आमच्या या पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे शहर जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकर कांबळे साहेब आहेत आणि ते या निवडणुकीला सामोरे जात असताना त्यांना या कामोठे शहरातून आपण प्रभाग क्रमांक बारा अ मधून या ठिकाणी निवडणुकीसाठी आपण उभे केलेले आहे. या ठिकाणी ते निवडणुकीला उभे राहिल्यानंतर याच प्रभागामध्ये आमचा आरपीआयचा युवा कार्यकर्ता, युवा नेता आशिष आत्माराम कदम याने देखील त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पक्षाने आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने माहिती झाल्यानंतर या ठिकाणी जी एक उमेदवारी, एक आम्हाला जी जागा मिळालेली आहे त्या जागेसाठी आदरणीय साहेबांनी प्रभाकरजी कांबळे यांचं नाव घोषित केलेलं आहे आणि साहेबांच्या आदेशाने आपण या प्रभागामध्ये कामोठेच्या बारा नंबरमध्ये प्रभाकर कांबळे निवडणुकीला सामोरे जाते, त्यांना आपण उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या उमेदवारीच्या समोर आमचा युवा नेता आशिष कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अर्ज मागे घेण्याची जी मुदत असते त्या मुदतीमध्ये पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना आदेश केला की त्यांनी फॉर्म मागे घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रभाकर कांबळे यांना आणि त्यांच्यासोबतच्या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचं आहे. परंतु पक्षाचा आदेश आशिष आत्माराम कदम यांनी न पाळल्यामुळे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रायगड जिल्हाध्यक्ष आणि पनवेल महानगरपालिका निवडणुकीचा निरीक्षक म्हणून मी या ठिकाणी जबाबदारीने सांगत आहे की पक्षाचा आदेश न पाळणाऱ्या आशिष आत्माराम कदम याला पक्षातून सहा वर्षासाठी निलंबित करण्यात येत आहे. पक्षात ज्या ज्या पदावर ते कार्यरत होते ती सगळी पदांवरून त्यांची हकालपट्टी करण्यात येत आहे. पक्षातून सहा वर्षासाठी त्यांना आम्ही निलंबित करत आहोत. पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना आपल्या पत्रकार पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सूचना करीत आहे की ज्यांची हकालपट्टी, ज्यांचं आता आपण निलंबन या ठिकाणी केलेलं आहे त्यांच्या सोबत समवेत पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी प्रचारात सहभागी व्हायचं नाहीये. त्यांना पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी महायुतीचं काम तुम्हाला इतबारे आदरणीय नामदार रामदास आठवले साहेबांच्या आदेशाने या पनवेल महानगरीमध्ये करायचं आहे आणि महायुतीला निवडून आणायचं आहे. जो कार्यकर्ता, जो पदाधिकारी आशिष आत्माराम कदम यांच्या समवेत कुठेही प्रचारात जर सहभागी झाला तर त्या पदाधिकाऱ्याचं देखील त्या ठिकाणी पक्षातून निलंबन करण्यात येईल. पक्षाची ध्येय धोरणं आणि पक्षाचा आदेश जो जो कार्यकर्ता मानेल तो तो कार्यकर्ता पक्षासाठी कायमस्वरूपी या ठिकाणी एक चांगला कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहील. परंतु जो पक्षाचा आदेश पाळणार नाही त्याची यानंतर अशी म्हणजे अकालपट्टी झाल्यानंतर जो जो पक्षाचा विरोधात जाऊन या ठिकाणी महायुतीच्या विरोधात जाऊन काम करेल त्या सर्वांची आम्ही या ठिकाणी अकलपट्टी करू. कारण आपल्याला महायुतीमध्ये काम करत असताना मित्र पक्षांना जो विश्वास द्यायचा आहे त्या विश्वासाला सार्थ करण्यासाठी जेवढे शहर अध्यक्ष आहेत, जेवढे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांनी महायुतीचं काम करायचं आहे. महायुतीच्या सोबत सर्व ठिकाणी प्रचारात सहभागी व्हायचं. ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला मी देत आहे, आपण ती जाहीर करावी अशी आपल्याला विनंती आहे. आशिष आत्माराम कदम यांचं निलंबन सहा वर्षांनी आम्ही केलेलं आहे.
रिपाईमध्ये अनेक जण इच्छुक होते, अं, ज्यांना निलंबन करण्यात आलं आहे ते पण इच्छुक होते का आणि पक्षाने त्यांना डावलला किंवा रिपब्लिकन वोटिंग हे अं, निवडणुकीसाठी खूप महत्वाचं असतं, त्याचं विभाजन होण्यासाठी विरोधकांनी रचलेला डाव आहे का, कशा प्रकारचं आपल्याला काय मत व्यक्त करा?
हे पहा, पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना जे महायुतीमधले सर्व पक्ष आहेत त्या सर्व पक्षांकडे प्रत्येक इच्छुक उमेदवारांची प्रचंड संख्या होती. प्रचंड इच्छुक उमेदवार प्रत्येक पक्षाकडे या ठिकाणी होते. अशातच आरपीआयकडे देखील इच्छुक उमेदवारांची संख्या भरपूर होती. परंतु मागील वेळेस ज्या पद्धतीने भाजप आणि आरपीआयची युती होती त्यावेळेस पक्षाला दोन जागा आम्हाला मिळालेल्या होत्या. यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत महायुतीमध्ये आपले मित्रपक्ष शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि जे शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करत असलेले आदरणीय जयंत म्हात्रे साहेब आणि त्यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे साहेब हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये या पक्षामध्ये आले असल्या कारणाने उमेदवार खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी निर्माण झाले आणि भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची संख्या जास्त वाढली. शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आला. हे सर्व पक्ष सोबत येऊन जी महायुती या ठिकाणी झालेली आहे त्या महायुतीचा मान सन्मान ठेवण्याकरिता आम्ही खऱ्या अर्थाने एक जागेवर आमचं आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी मान्यता दिलेली आहे. आदरणीय साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि जे आपण म्हणालात की जे इच्छुक उमेदवार होते त्या इच्छुक उमेदवारांना आम्ही पुढील वेळेस संधी मिळेल अशा पद्धतीचं आपण काम करा, पक्षाची ताकद वाढवा, स्वतःची ताकद वाढवा, मग पुढील वेळेस आपण जेवढी संधी आपल्याला आपल्या उमेदवार कार्यकर्त्यांना देता येईल तेवढं देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
वोटिंग विभाजन होऊ नये म्हणून जनतेला काय आपण आवाहन करा?
या पनवेल महानगरपालिका क्षेत्रात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारा प्रचंड मोठा समूह मुंबईवरून या ठिकाणी स्थायिक झालेला आहे. कामोठे शहरात झालेला आहे, खारघरमध्ये झाला आहे, विचुंब्यामध्ये झालेला आहे, तलोजामध्ये झालेला आहे. हे सर्व कार्यकर्ते मुंबईच्या या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. हे सगळे आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारे त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. मी या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करेन की महाराष्ट्रामध्ये आपली युती अनेक ठिकाणी झाली नसल्या कारणाने आणि या ठिकाणी आपण ती युती घडवून आणलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी युतीने जो आपल्याला सन्मान दिलेला आहे त्या महायुतीचा सन्मान करत त्या अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर जागा आपल्याला या ठिकाणी निवडून आणायच्या आहेत. तर जे बांधव मुंबईवरून या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत तर सर्व बांधवांना मी विनंती करेन की आपल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणा. खरंच खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्थायिक झालेल्या सर्व सर्व बांधवांचे त्या त्या प्रभागामध्ये विकास कामं करत असताना आपले उमेदवार निवडून आले तर सगळ्यांचा विकास या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साधला जाईल ही मी ग्वाही देतो आणि सर्वांना सर्वांना आवाहन करतो की महायुतीच्या सीट सगळ्या निवडून आणण्यासाठी संपूर्ण समाज बांधवांनी या ठिकाणी एकमताने महायुतीचं काम करायचं.
निलंबन
आरपीआय मध्ये जे इच्छुक होते त्यांना कॉपची संधी मिळेल असं सांगितले जाते. जवळपास पंधरा जणांची नावं आहेत त्यात, असं मला समजतं. नक्की खरं काय, खोटं काय?
आर पी आयमध्ये इच्छुक कॉपसाठी पंधरा जणांचे नाव ही आपल्याला मिळालेली माहिती खोटी आहे. सर्व पक्षामध्ये इच्छुकांची संख्या असतेच आणि आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत. आम्ही एक जागेवर समाधान जरी मानलेलं असलं, आमची दुसरी जागा आम्ही जो काही गणित या माहितीत झालेला आहे त्यामुळे आम्ही ती एक जागा आम्ही सोडलेली आहे. ती भारतीय जनता पार्टीचीच जागा होती पूर्वी, ती जागा आम्ही त्यांच्यासाठी सोडल्यानंतर ते सगळं गणित बसल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती मागणी केलेली आहे की स्वीकृत सदस्य म्हणून आम्हाला आपण एक संधी द्यावी, प्रभाग संविधानामध्ये आम्हाला संधी द्यावी आणि ज्या ज्या संधी आम्हाला तिथून प्राप्त होतील त्या पद्धतीने आम्ही आमच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना आम्ही खुश ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, निलंबनानंतरही जर त्यांनी आरपीआय पक्षाचा नावाचा वापर केला तर आपण एक अ, जिल्हाध्यक्ष म्हणून अ, भविष्यात कशा प्रकारची कारवाई अ,
निलंबनानंतर जर आशिष कदम यांनी आर पी I पक्षाचा नावाचा वापर केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यांना कुठल्याही प्रकारचं आर पी आयचं नाव वापरण्याची कुठलीही मुभा नसणार आहे आणि त्यांनी तसा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू.
मी या ठिकाणी सर्वप्रथम माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचं मनापासून आभारी आहे का त्यांनी प्रभाग क्रमांक बारा मधून मला उमेदवारी दिलेली आहे कामोठा या ठिकाणून. आणि ही उमेदवारी मिळवण्यासाठी रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, त्याचप्रमाणे ह्या शहराचे शहराध्यक्ष मंगेश दिवार, खरं तर मंगेश दिवार ह्या विभागातनं इच्छुक होते, परंतु त्यांनी स्वतः एक पाऊल मागे घेऊन माझ्यासाठी ही उमेदवारी दिलेली आहे. दिनेशजी जाधव असतील, कार्याध्यक्ष मोहन गायकवाड असतील, या सर्वांनी एकत्र येऊन आरपीआयला जी एक जागा मिळालेली आहे ती मला दिलेली आहे. त्यामुळे ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून आभारी आहे. आणि ह्या ठिकाणी सर्व पत्रकारांनी आज ह्या ठिकाणी येऊन पहिली आमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे मी पत्रकार बंधूंचा सगळं मनापासून आभारी आहे. राहिला प्रश्न बंडखोरीचा, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे का आरपीआय हा पक्ष आणि कार्यकर्ते रोडवरती लढाई लढून आजपर्यंत काम करत आहेत आणि त्यामुळं बंडखोरीची मला तरी बिलकुल भीती नाही, कारण माझ्या मागे संपूर्ण पक्ष आहे, माझ्या मागे रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, प्रत्येक शहराचे प्रत्येक विभागाचे अध्यक्ष माझ्या मागे आहेत, तमाम कामोठ्यातील जनता माझ्यासोबत आहे. आणि तुम्हाला माहिती असेल, बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन जो आम्ही छेडलेला त्याच्यामध्ये तमाम बौद्ध बांधवांच्या लक्षात आलेलं आहे की नेतृत्व कोण कोणाच्या अंगामध्ये आणि नेतृत्व ते आपण त्या आंदोलनाच्या माध्यमातून सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं जरी बंडखोरी कोणी केलेली असेल तरी त्या बंडखोरीला न जुमानता ती बंडखोरी मोडीत काढून या ठिकाणी पॅनलच्या चारच्या जा-, चार जागा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि बहुसंख्येने निवडून येऊ असं या ठिकाणी सांगू इच्छितो.